खरं बरं बरं या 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 दमन या, गाड्या बघून या.
बघू द्या ना, जाऊ द्या ना मम्मीला म्हणा ना.
हा न्या जा न्या जा तिला.
येतो म्हणा
हे मोबाईल धन्यवाद हा, thank you.
कोणाचं आहे ते?
तुझ्या पाया पडते आले आले.
कोणाचं आहे?
मोबाईल घरी बघ.
आणि जपून जायचं ते तिकडं. फिरता म्हणतो ये पुन्हा घरी.
जा जा बरं म्हणे.
बघा तर मित्रांनो आम्ही आलो त्या टायमाला, आता आठ वाजले आम्हाला यायला.
ए, जाऊ देऊ का?
हो जा. आठू वागा ठू.
बसली का दीदी? दीदी बस,
हो दीदी आता चालवायली गाडी म्हणल्यावर काय बाय पुढे उभं राय, गाडी आली.
दीदी बसली का?
दमाने गिराय.
ब्रेक काढले का इथं?
अरे नाही ना काढला. उभा करा उभा करा मालक. इथं ब्रेक तर ठेवायचं काय?
चल चल
चढायला उभा करून पुन्हा उतारायला. चल चल बघून जाय.
बाय बाय.
काय खुश होईल कारखाना जायला.
आज अरे कधीच नाही गेले मी, जाऊ दे मला आज.
बघू दे तुझी खुशी मला जवळून जरा.
इकडे इकडे बघ, तिकडे बघ. काय बाय बाय. आता मी कारखाना बघू दे.
काय खुशी आहे सोन्याच्या बैलावर बसायला तुला लयच मजा येते आहे ना?
भया बसू द्या ना, भया नको मी.
निघते का
ते आले
फिरत मला?
संगीत आलंय, भय आलाय.
ए चल पाण्या चल, ब्रेक निघाना गेला. चल
तुम्हाला ब्रेक वाली का नाही?
खाली पिळवावं लागतंय. पिळवायचं आधी ते, तसं नाही पिळवायचं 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 तसं.
खाली दाबा ना त्याला. दाबा.
हो हात चमकला वय.
त्या नवऱ्यालाच येत ते, आम्हाला नाही येत. बघ त्या नवऱ्याकडे कसं काढतात बघ.
आय
माझ्या नवरा ताकदवर आहे ना.
हा त्याला घ्या आपलं हे आहे. उतर तिथे खाली, उतर लवकर खाली,
नका बाबा.
पुढं सरक आहे,
उतर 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 लवकर
पुढं सरक, पुढं सरक.
मग जायचंय बघ, जायचंय बघ,
उतर. ते डबा ते घ्यायचा हातामध्ये, उतर उतर
जायचं ना
तू नाही वडे, तू खाली ये.
लवकर
जायचंय.
उतर लवकर. ते प्रीतम बी आलाय, उतर.
बर बर तू घरी चल,
कुठं आहे नर्त?
मला बी यायचंय.
प्रीतम यायलाय ना.
आयो बर बर मग गरज लागणार नाही
बोला बघा.
आहे शिल्पा,
काय? आणि केलंय आता
हा
ये धर,
मग वाईट करून तुम्हाला
कोणता संगम बाय म्हणाला गाडी घेऊन ये होय?
इधर आहे.
काय
हा हो, शिल्पा आणायचं ते.
त्याला गाडी घेऊन ये म्हणाला प्रीतमला. बरोबर ये, बरोबर ये.
आणि संजयचा नंबर घेऊन घेऊन ये म्हणा.
संजयचा नंबर घेऊन ये म्हणा. हो चला जा रे, जा हळूहळू जा.
चला ना उभं राहा बाबा.
जा जाऊ द्यायला उशीर झाला बाबा, आठ वाजले.
लय चमकला ब्रेक काढला.
जाऊ दे रे. पुढं पुढं उराळे.
उला रे पुढं होय, उलाळ नाही रे वाघा. ते जू खालीवर झाले त्याला बघा नीट बोला त्या.
चला.
जा जा जा. त्याला पोरी काय बघायला नवऱ्याला जाऊ बघ तिकडं कारखान्यात.
चला. लय हात चमकला.
उमा त्या उतरले का?
हो.
जा मग दमान, दमान जा.
ए!
हो बघा जा दमाने. काय वाटतं संगमला आवाज मार.
हो हो.
चला, इतका रोज उशीर मारल्यावर काय नाही आपल्याला तर काय उजाडायला कळा ना, मावळ्याला बी कळा काय का नाही.
मावळायला बी कळा ना आपल्याला काय आहे, हो तेवढा हुशार नाही करायला पाहिजे आपल्याला.
काय करावं आता, झाला ना
आपण पळत पळत येतच करणार आपण.
मग काय करावं आता,
ते बैलच करतात तसं.
वळवळ करतेत बैलन, काय करावं.
आमच्या नाही केलं बरं येड्यावानी, पण ते माणसं उभे होते, कोण होते तर चौथी थौ
हा आता येता नाही.
आता इथं ते चढायला
हा
पण ते ना चाकी तिथं फिरविलं ना असं
फिरवाय.
हा बैलानी.
चाक ढकलीलं हे केलं, आली माणसं आहे ना त्या, मग आली पुढं.
हा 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 खरं बरं झालं बाया,
नाही तर मी म्हणलं आता थकले का नाही, लयच मिळत होता जीव लय गळून गेला आता.
आता बेजारीच होती.
म्हणलं आता होती कालच्यावर बेजारी, पण नाही झाली, कुठं थांबलं नाही मग. मग आला हो ना.
बरं झालं बरं झालं. नाही शिकत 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 येत आमची बी पहिल्या वर्षी लय बेजारी झालती, लय बेजारी आती.
हा हा माझा जीव लय सशा धोक्यात आज पडला होता म्हणलं.
सुनबाई बरं आहे का?
बरं.
कसं आहे बैलगाडीचं? दुपारात आम्ही घरी येतात, दुपारात आम्ही घरी येतात. आम्ही तुम्हाला उगं उगं सांगत होतात लग्न करण्यामुळे तुमच्या सोबत. <laughs> खोटं बोललात आम्ही, माहितीये का?
खोटं बोलला
आता कसं आहे, बरे का बेजारी?
त्या तरी होत असते दोन दिवस.
लय भारी बेजारी आता.
दोन दिवस होत असते का? आता उद्या उद्या उली उलीच भरून आणायचं.
बैल बैल शिकूस तर पुन्हा माणसाला सवय लागूस तर पुन्हा नाही ना व्हायची.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
ते इथं मारवते बघा,
कसं आहे आमचा बाचका बोचका घेऊन निघालो
त्या काका इथं मारवते
इथं ना, आम्ही पाय पडतो ना
पडन बघा का ते
लयच मोठाले बंबराळ इथं आपल्याला दिसत येतं, मोबाईल नाही दाखवा येत अलीकडे.
गाड्या आल्या तर आली कुठे
हो हो हो,
आमचं बी करून टाका.
कॅमेरा आमच्याकडे फिरल्या ना, काय करावा
कॅमेरा त्याच्याकडे फिरवा पाहिजे ना.
मग, काय तर फिरतच नाही आता, कॅमेरा फिरतच नाही, कॅमेरा फिरतच नाही आता. सुनबाई म्हणते ना काय माय मला गुलिवलं ह्यांनी, आणि आम्ही दुपारात बैलगाडीवर येतात घरी, असं आणि तसं. पण आता का म्हणून की उशीरच व्हायला ह्या वर्षी. सुनबाई आल्यात म्हणूनच उशीर व्हायलाय,
ऐ,
सुनबाईमुळे उशीर व्हायलाय आम्हाला.
काय गटाळायला काय बैलाला गटाळायला चालायचं.
हा हो तोच वाटायला लागले मला, बैलाला कटाळा यायला चालायचं नाही, माणसाला नाही यायला.
माणसाला बी यायला नाही काय यायला.
इथं बिर्याणी भेटती, पोरं इथं येऊन खात बिर्याणी. येऊ द्या मला, येऊ द्या. लय चालला सपा सपा. कसला दिसायला आमचा कारखाना अंधारात सगळ्या सुंदर दिसायलाय. सगळ्या झाडावरचे हिरवे हिरवे दिसायला लागलेत का? तिथं लाईटी आहेत, हे झाड आहेत, कसलं सुंदर दिसायला आहे. आमचाच कारखाना म्हणायचा आता.
मला वाटतं सुपारीचे झाड असेल का?
कायच्या झाडात की काहीतरी नाव सांगितलं होतं बाई गेल्या वर्षी ह्या झाडाचं.
सुपारीचं काय तर वाटतं हे म्हणायचं.
नाही नाही कायचं तरी नाव सांगितलं होतं ह्या झाडाचं गेल्या वर्षी. काय सांगितलं होतं का तिथे? केलाचं नाव होतं ना, काहीतरी सांगितलं होतं.
सुपारीचं आहे तर
सुनबाई म्हणायला लागल्या आता ते ट्रॅक्टरवरूनच काम करून आले आणि वाटायला.
काय म्हण
होय का?
हा
ट्रॅक्टरवरून काम करून आले आणि वाटायला.
उशीर झालाय ना म्हणून वाटायला तसं म्हणतात.
उशीर झालाय ना.
उशीर नाही झाला, घरी जाऊन अजून शेण काढायचं आपल्याला.
<laughs> सकाळीच काढलं नाही.
सकाळी बी शेण काढलं नाही, आता जाऊन घरी शेण काढायचे. लयच भारी दिसायला ना उजिरा उजिराने.
हा हा
त्याच्यातून पुढं अंधार आहे, जावं लागतं गपचूप पुन्हा. दिदबाई
दिदूबाई दिदूबाई गप गुमसुमच आहे, बोला नाही काय व्हाय नाही.
दिदबाई
काय झालं दिदूबाईला?
सर्दी झाली आणि काय झाले?
होय
सर्दी झाली म्हणून लागली कोण कोण करायला, दोघी बी करायला, दोघीला सर्दी झाली.
नाही, दिदूबाईला जास्त झाली वाटतंय.
चला आता जरा सरा सरा काळं तोंड दिसायले, दिसाना बी झाले. आलेत बघा कॉपीवर. त्या काय म्हणतात त्या गडबडीनं काय शेण काढायच्या गडबडीमध्ये मी व्हिडिओ काढायचंच विसरून गेले. शेण काढायला लागलेला, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ द्या आता, आता काढावा. तर बघा शेण काढले, आई येऊन बसले, चुलीवर गरम पाणी ठेवलंय आणि इथं आले. म्हणलं तवर डाळ शिजन, पाणी गरम होतं म्हणून डाळ टाकली शिजायला. तुरीची डाळ गटवरण करायचं मस्तपैकी. तर आम्हाला एवढा उशीर होतोय, आंघोळ फिंगोळ करायचा, डोकं बी विचारलं नाही. काल बी उशीर झाला म्हणून डोकं विचारलं नाही, आणि आता अजून बी आता बी डोकं विचारलं नाही भेटत. लय बेजारी चालली या इकडं. दोन दोन दिवस आता आंघोळ करायची. तुमची आंघोळ सकाळ होती या आणि आमची आंघोळ आता. कष्ट करायचे, पोटासाठी तर करावंच लागते. काय काय पोट भरण्यासाठी करावं लागते, ते माणसाला काय मिळणार. कोणाला कोणी नोकरी करतंय तर कोणी काय करतंय, कोणी कोणी आपापल्या पर्यायाने जगत आहे म्हणायचं. चला आता डाळ शिजायली, आता तुम्हाला बोलत बसन तर आंघोळ राहील. पाणी गरम झालं म्हणायला लागली दीदी. अजून डबल एकदा विचारते दीदीला. दिदो झालं का बाई पाणी गरम?
आ थोडं थोडं राहिले.
थोडं राहिलेच का? बरं बरं राहिले म्हणा थोडं.
बघ पाण्यात आपलं करत होता आंघोळ्या फिंगोळ्या. आता बरं आहे का? दिवसभर काम केलेलं, संध्याकाळी आंघोळ केल्यावर थकवा जातोय, बरं वाटत आहे. आंघोळ करायच्या आता इथून पुढं. आता बराबर साडेआठ वाजले. आता आठ वाजले होते तिथं आम्हाला. आता अर्ध्या तासात चलत आला तिथं. इथं आल्याबरोबर पाणी ठेवलं पहिलं चुलीवर. इथं आली, डाळ टाकली. आता आंघोळ करायची. आलं की डाळीला फोडणी द्यायची. इकडे लगेच इकडे गॅसवर भात टाकायचा, लगेच भाकरीला बसायचं. कमीत कमी पंधरा सोळा भाकरी तर करावं लागतात. अरे परवा दिवशी इस केल्या त्या, काल इस केल्या त्या, तर परवा दिवशी काय राहिल्या नाहीत, संपून गेल्या. काल केल्या होत्या तर काय संपल्या नाहीत. आज चार पाच भाकरी राहिल्या. तर चिपटभर तांदूळ आणि पाच भाकरी कमी करायच्या, सोळा भाकरी करायच्या कमी जास्तीला. स्वयंपाक करायचा, पुन्हा जेवण करायचे आणि पुन्हा झोपायचं. असं दहा अकरा साडे अकरा तरी वाजत तिथं तेवढं स्वयंपाक होऊन जेवण हे करायला. गाड्या येत्या तर मस्त बारा एक वाजता. पुन्हा अजून सकाळी लगेच चारला उठायचं, बसायचं गाडीत की वाटायला लागायचं. त्याला आमचं काम सुरू. तोंड दोनच दिवसामध्ये बघा डोळे खोलखोल गेले तर गारवा लागतोय. सकाळ सकाळ असला गारवा लागतोय, लयच गार लागत आहे. आणि दहा वाजले की असली ऊन लागत आहे की सावली बघा वाटते. सावलीला गेलं की गार लागतंय आणि उन्हात आलं की लयच पोळत आहे. त्यामुळे काय करावं तीच कळत नाही. काय सूर्या काय खाली उतरतो का काय काय माहिती. गारवा जास्त लागू नये म्हणून. पण लयच लयच बेकार. आता सकाळपासून मला म्हणजे पाणी प्याय भेटलंच नाही. गाड्या भरा रेन उरका रेन, अरे अरे करा रेन. लेकरला काल लेकर ताटले होते, त्याच्यामुळे लेकरला अरे अरे करता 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 एवढा हे टाइम झाला या. काल लेकर ताटले होते म्हणून आज लेकराने काय जास्त कामच केलं नाही. केलं बरं का जास्त काम, म्हणजे जास्त काम केलंय, पण उठार उठार म्हणावले लागलं. का म्हणून की लेकरं कामच करायला नाही. ते कटाळा आलाय, कटाळा आलाय, कटाळा आलाय, माऊ कटाळा आलाय, आई कटाळा आलाय. पण दिदीनं माझ्या सुनाने लई कामन केली. दोघीचं लई कौतुक करायसारखं झालं या. इतकं काम केलंय त्या दोघीने, इतक्या मोळ्या बांधल्यात, इतक्या मोळ्या बांधल्यात माझ्या बरोबर. आम्ही तिघीनं तीन हारी धरल्या सणा सणा, तरी बी त्यांनी बी थोडा थोडा मोकळा उचलला. तरी बी बघा या नाही व्हिडिओमध्ये तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा, मोकळी गाडी भरलेली हे सगळं दिसते तुम्हाला तिथं. चला तर पाणी तापला असं आता आंघोळ करते, लय वेळ झाला बोलत बसली मी. बरोबर आता साडे अकरा वाजले तर झोपायला आम्हाला, आम्हाला म्हणजे फक्त मला. तरी दोन दिवसातच राहिले. पोरीने लय काम केले त्याच्यामुळे पटकन पोरी झोपली, झोपली ती लेकरं. दीदी तू झोपली. इथं संगीत आहे, हे संगीत आहे, हे प्रीतम आहे.
तर आता मी बी झोपायले. मालक कुठे आहेत? मालक बी झोपलेत. आज बी मला काही टकोर विचारणं झालं नाही, काय नाही. बघा ते सकाळी जर लवकर उठले तर डोकं विचारणार, आणि जर नाही उठले तर मग नाही विचारणार डोकं. तसंच गाडीत बसणार आणि जाणार रानामध्ये. आता जर मोठ्याने बोलले तर शेजारी पाजारी बी उठते आणि लेकरं बी उठते, म्हणते ना आईला काही कामच नाही, एवढंच काम आहे आईला. चला तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.